मित्रांनो, आता ऋषिकेशला तर ऐश्वर्याने कोंडून ठेवलाय. इकडे जानकी, नाना सगळे त्याला शोधतायत आणि आता मकरंदसुद्धा जानकीला जॉईन झालाय. पुढे बघूया काय होतं. तर येणाऱ्या प्रोमोत आपल्याला दिसतं की एक माणूस जानकी आणि मकरंद सांगतो की मी ह्यांना बघितलंय आणि ह्यांना पोलिसांनी पकडून नेलंय. आणि पुढे आपल्याला दिसतं की खरे पोलीस हे नानांच्या घरी गेलेत आणि ते नाना म्हणत असतात की नानासाहेब रणदिवेंचा मुलगा गायब होणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. नाना तुमच्याकडून शत्रू आहेत का? लगेच सीन शिफ्ट होतो सयाजीरावाकडे. सयाजीराव तिथे ऐश्वर्याचं कौतुक असतो की पोरी तू लई भारी काम केलंस बघ, आता ते बांडगुळ काय तुझ्या तावडीतून सुटत नाही. आणि पुढे आपल्याला दिसतं की आता ऋषिकेश त्या गोदामातून बाहेर पडायचा प्रयत्न करतोय. तो स्वतःलाच मोटिवेट करतो की ऋषिकेश आपल्याला असं एका ठिकाणी कोंडून ठेवणं पॉसिबल नाही, आपण निघूया. म्हणून तो खुर्चीवर दोन तीन गोण्या ठेवतो आणि त्यावर चढून तो बाहेर पडणार तेवढ्यात मागून कोणीतरी बंदूक रोखतो आणि त्याला थांबवतो. आता बघूया ऋषिकेशतून बाहेर पडतो का पुन्हा अडकून पडतो ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काय घडू शकेल मालिकेत? जे काय घडेल ना कमेंट करा. तुम्हाला हा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि पुढचा भाग इन डिटेल ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.